अरे देवा, ओढा बेस पोर गाडी घेऊन पडला तर तो जाग्यावरच खलास झाला. ते कुटुंबावर काय परिस्थिती येईल, त्याची याच बापा, त्याची बायको पोरा आता कशी जगतील, तो प्रश्न पडलाच ना तुम्हाला, तर मग यो व्हिडिओ पूर्ण ना. पोरा तर अशी गाडी चालवत काय, आमचेच बापासने आम्हाला गाडी घेऊन देईल, आम्हीच ते रायडर. ते कोणी रस्त्याला जात होई पोरी बिरी तर तिथं हुई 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 करून दाखवती, स्पीडला हिंडवती, जिथं रस्ता खराब व्हा तिथं पण ब्रेक नाही दाबत ना. तिला समजवा जाशील तर तुझ्या बापाचा काय जाय, माझी गाडी मी माझ्या गाडीत पेट्रोल टाकताना मी हिंड, तुझा काय जाय, असा हो काही जण उलट बोलत. त्याच्यामुळं तिला समजवाय पण कोण, जो समजवाय त्यालाच वेड्या काढत. अशी आताची परिस्थिती. तर सांगायचा तरी काय, पण कुठंतरी या अपघाताच्या घटना कमी झाल्या पाहिजे याच्यासाठी आपला प्रयत्न राहील. आता तुम्ही पण तुमच्या घरा पण पोर हवा, त्याला तुम्ही गाडी चालवा देत हवं तर त्याचे 18 वर्ष पूर्ण हा काय ते पण सांगा जरा ना. त्याला गाडी चालवता व्यवस्थित आहे काय ना, गाडी जर चालवता येत हवा तर त्याला 2-3 हजार रुपये खर्च करून ना लायसन काढून द्या. कुठं जात हवा तर त्याला हेल्मेट घालायला सांगा, जेणेकरून कुठे झालाच अपघात तरी त्याचा जीव तर वाचल कमसे कम. अपघात हे तर नाही पाहिजे, कोणाच्या हातात नाही, अपघाताला कोणी रोखू नाही शकत, पण झाला तरी आपला जीव नाही जा पाहिजे याची तर पूर्वतयारी काळजी आपली घ्या पाहिजे ना. याच्यासाठी तुम्ही जागृत राहा. तुम्ही आई बाबाशी कोणी नांगत हवं व्हिडिओ तो जागृत राहा. एखाद्या असा आपली व्हिडिओ बनवू ना, एखाद पोराकडे जाय तर तो पोर काय सांगत, तुझं काय करायचा, हा आम्ही गाडी हिंडू, जोरात हिंडू नाही तर हलू हिंडू, आम्ही पडू नाही तर मरू, तुझा काय जाय, माझा काही नाही जाय, पण तुम्ही गेल्यावर तुमच्या कुटुंबाचा भरपूर काही जाय. तुमची घरात तुमच्या आई बाबाशी तुमची बायको पोरा वाट पाहत ना, तुम्ही तुमच्या हात पाय मोडून तुम्ही ऍक्सिडेंट करून अपघात होऊन तुमचा जीव घालून ना तुम्ही तर देवाकडे जा, पण त्यांची हालत खराब होय, त्यांना मग त्रास कोणाक होय जीवन जगाया, कारण तुमचा त्यांना आधार राहील, तो आधारच निघून जाय तर तिनं पुढचा जीवन जगाया फार कठीणाईचे दिवस काढायला लागेल. तर कुठंतरी आपला जीव ओढा सस्ता नाही काय, 500-1000 रुपयासाठी आपली कुठं कामावर जात हवं, जोरात जोरात जाणं अपघात करून स्वतःचा जीव खपवू. आपला सगळ्यात महत्वाचा जीव आहे. माणूस जिवंत राहिला तर लाख करोडो रुपये कमवू शकतोय, पण करोडो लाख रुपये हवाना माणूसच मरून गेला तर लाख करोडो रुपये हवा तरी तो त्याचे फायद्याचा काहीच नाही. त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे आपला जीव. स्वतःची काळजी घेऊन स्वतः बेस राहून तर मग हा धन दौलत पैसा सगळा आहे. आपले जर बेस नाही, आपले जर हे दुनियेशी निघून गेलं, मरून गेलं तर लाख करोड रुपये पण कमवून ठेवेल हवा त्याचा काहीच उपयोग नाही. त्याच्यासाठी स्वतःची काळजी घेणं, बेस करून हिंडा.
तुमची पोरा कुठं गाडी हिंडवत हवी तर त्याला विचारपूस करा, व्यवस्थित गाडी हळूहळू चालवाया सांगा. आताची पोरा तर अशीच काय चांगला सांगला तर ऐकत नाही, पण तिला परत परत सांगून त्यांना ऐकायला भाग पाडणं आपल्या आई वडिलाचा काम आहे, आपले भाऊस बहिणीचा काम आहे. तर कुठंतरी आपल्या भागाचे अपघात कमी होतील ना, जी आपली भाऊस बहिणीस उद्या जीव गमवती त्यांचा जीव आज वाचेल. तर याच्यासाठी कुठंतरी एक आपल्या भागात जनजागृती झाली पाहिजे. पालघर जिल्ह्यात दररोज रस्ता तर खराब आहात, त्याला तर आपली नाही सांगू काय रस्ता बेस तरी पण अपघात आहे त्याची नाही, रस्ता तर खराब आहात ते आपल्याला माहित आहे, तरी पण आपले स्वतःहून चुकी करून खराब रस्त्याला पण जोरात जोरात गाडी घेऊन जाणार, खड्ड्यात पडून अपघात करून, तर ती आपली चुकी आहे. सरकार तर लक्ष नाहीच दे. तुम्ही मरा काय जगा, किड्या मुंग्यासारखी तुमची किंमत आहे, पण स्वतःची किंमत स्वतः कराल तर तुम्ही जीवन बेस जगाल. यात सांगत कुठंतरी तुम्हाला जनजागृत करा, जनजागृत होया पाहिजे, तुम्ही जागृत होया पाहिजे, आपल्या भागाचा अपघात कमी होया पाहिजे. याच्यासाठी यो मी स्पेशल व्हिडिओ बनवला. हे व्हिडिओ जे काही मुद्दे मांडले, ज्या काही गोष्टी सांगल्या त्या तुमच्या जीवाला लागल्या हव्या तर मनापासून माफी, पण कुठंतरी जागृत झाली पाहिजे, योच आपला या व्हिडिओचा उद्देश. हे 2-3 दिवसात आपल्या पालघर जिल्ह्यात प्रत्येक गावागावात वेगवेगळ्या पद्धतीचे ऍक्सिडेंट झाले. कोणी गाडी घेऊन पडला तर कोणी गाडी खड्ड्यात पडून ना ऍक्सिडेंट झाला, तर कोणी गाड्या गाड्या ठोकांना त्याचा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाला. ते अपघाताचे जे प्रकार हा अपघात होण्याची संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे. कुठेतरी आपल्या भागाचे जे अपघात आहे ते कमी झाला पाहिजे, याच्याकरता आपला नेहमीच प्रयत्न राहील. व्हिडिओ बनवून तुम्हा सगळ्यांना जागरूक करायचा प्रयत्न राहील. मित्रांनो, आपला जीव एवढा स्वस्त नाही काय एके गाडीसाठी एखाद्या कामासाठी आपला जीव धोक्यात टाकून आपला जीव आपले तर मजा करत गाडीवर दोन दोन तीन बसून बिना हेल्मेटचा बिना लायसन्सचा कोणत्या पण नियम पाळून नाही ना, गाडीवर नियंत्रण नाही, ओले स्पीडला गाडी हिंडू. पण आता पाण्याचे रस्ते पण खराब, रस्त्याला खड्डे पडेल की पाणी भरेल रहे, खड्ड्याचा अंदाज नाही आहे तर गाडी खड्ड्यात आपटून ना ऍक्सिडेंट होत, अपघात होत. अशा घटना भरपूर ठिकाणी. हा आताच एक जी घटना मी सांगली त्या घटनेत तर तीन पोरा गाडीवर जात होती ना, तिन्ही पोरा जाग्यावरच खलास झाले. तर कुठेतरी आता बारीक बारीक पोरा गाड्या चालवायला शिकली, तिला गाड्या चालवायचे नियम नाही माहीत, हेल्मेटचा वापर नाही करत, आडझोड गाड्या हिंडवत ना, मग असा ऍक्सिडेंट होऊन मरत. पण तुमची पाठीमागं तुमच्या आईस बाबाशी तुमचा कुटुंब रहे. तुम्ही तर या दुनियेची निघून जा, पण तुम्ही निघून गेल्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर ते तुमच्या कुटुंबावर, तुमच्या आई वडिलांवर, भाऊ बहिणीसवर पडत. जर एखादा पोर घराचा एकुलता एक हवा तर मग दुःखाचा डोंगर कोसळून जायचे कुटुंबावर. तर अशा अपघाताच्या घटना आपल्याच भागात त्या होत, कारण आपली पोरं ऐकत नाही. त्यांना माहित आहे का मी जोरात गेला तर समोरून एखादी गाडी आली, नाहीतर एखाद्या रस्त्यात मधील खड्डा आला तर आपला ऍक्सिडेंट होईल, अपघात होईल. माहित असून पण स्वतःहून चुका करत, स्वतःहून चुका करून अपघात घडवून आणत ना, शेवटी मग हातपाय मोडून ठेवत, नाहीतर जीवच घालवत. तर या कुठंतरी थांबला पाहिजे. कारण आपल्या भागात नांगरायचं बारीक बारीक पोरा 7वी 8वीला जा लागला काय तिची एस बापसा पण अशी निष्काळजीपणा काय लगेच पोराला गाडी चालवा, हा दादू घे गाडी ना जा दुकानात जा, दादू जा बाजारात, या ना त्या ना. त्याचा वय पण बसत नाही गाडी चालवायला, 18 वर्ष पूर्ण पाहिजे ते वय पण बसत नाही. त्याला गाडी चालवायचा नियम नाही माहित, गाडी कोडे स्पीडला चालवायचा, वळणीत होण मारायचा काय, कुठं घेर कमी करायचा, कुठं घेर पाडायचा, या काहीच माहित नाही. फक्त घेर पाडून गाडी जा लागली म्हणजे मी गाडी चालवा शिकला. असे आता पोरांची मानसिकता ना, त्याच्यामुळे तुम्ही बारीक बारीक पोरांची फार मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होत आहे. व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा. तुमचा पण एखादा मित्र हवा, तुमच्या कुटुंबाचा पोर हवा, तो ऐकत नाही हवा तर माझा व्हिडिओ त्याला नक्कीच एकदा तो पाठव जा. व्हिडिओला लाईक कर जा, तुमच्या भावना हे व्हिडिओ खाली, तुमचे मुद्दे हे व्हिडिओ खाली कमेंट्स कर जा. मिळू अजून असेच एखादे सामाजिक विषयात तावरी आकिल अरविंद बेंडगाचा. नमस्कार.